आहे त्यांनी. तर हा पाईप मी पहिल्यांदा बाजूला केला. बघा ना, खाली दुसरा असायचा, आता खाली बघून चला.
तिथं वायर नाही, कारण ते तितक्या जागेतच आहे तुम्हाला त्या पाईपा खाली हलून पाहायला लागेल.
लाईटच लागेल का?
अच्छा, एवढ्या कोपऱ्यात आहे का?
इथून असं इथून गेला तर तिथंच त्या पाईपाच्या गाड्यामध्येच होता. कारण मग जाताना का खडखड वाजलं नाही ना अजून काय असं. ते पाईप आहे का?
निळ्या पाईप.
हा ते हा ते पाईपाचे ते त्या उजेडच करावं.
लाईट करा, लाईट लावा.
फुसफुस पडतंय बघ.
नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज देखील असा भयानक rescue असणार आहे आपला अतिविषारी सापाचा. भारतातील जे चार विषारी साप आहेत मुख्य, त्याच्यामध्ये खूप असा विषारी आणि अजगर वाटणारा पण भयानक विषारी. मी वारंवार विषारी का म्हणते मित्रांनो, कारण खूप लोक याला फसकत होते याच्यामध्ये, खूप लोक याला अजगर समजतात. आणि रात्रीची वेळ आहे, शेजारी यांचा बंगलो प्लॉट आहे, म्हणजे चांगला बंगलाच आहे त्यांचा मोठा असा. आणि हा बंगल्याचा एरिया आहे, कडेने बंगल्याचं कंपाऊंड आहे आणि कडेने काही झाडं लावलेली आहेत. तोच साप तिकडून आला, अंधारात त्यांना दिसला आणि मोबाईलच्या टॉर्चनी त्यांनी सगळ्या जागेत एक तिकडून जाऊन थांबला, एक इकडून, असं लक्ष दिलं व्यवस्थित आणि म्हटलं की एवढ्याच जागेत दे. आल्यानंतर मी चेक केलंय, नंतर मला दिसलं की या ठिकाणी हे जे पाईप पडलेले आहेत इथं तो खूप मोठ्या साईजचा हा जो साप आहे विषारी, तो इथे बसलेला आहे गुंडाळी मारून. आणि आता माझ्यासोबत आज जे आहे शिक्रापूरचे सर्पमित्र आणि आमचे खास मित्र तर श्रीकांत भाडळे आज माझ्यासोबत आहेत. आम्हाला भेटायला आलते ते आणि तसाच कॉल आला तर तसंच इकडे आलो. तर आज आम्ही दोघे मिळून या सापाला rescue करणार आहे. माझ्यासोबत माझी टीम पण आहे पूर्णपणे, टॉर्च वगैरे धरून सगळे उभे आहेत, कारण अंधार खूप आहे, इथे लाईट नाहीये, त्यामुळे सगळे मदत करतात ते की टॉर्च फोकस करतात ते प्रकाशासाठी. तर आता आपण त्याला rescue करतोय.
एक mobile देतो का माझा?
तर ह्या पाईपामध्ये आणि सगळं पाला पोचळ पाचोळा आहे, खूप मोठ्या साईजचा आहे मित्रांनो. आणि हा सगळा जो पाला पाचोळा आहे हा घोणस सापाचा एकदम आवडता. ह्या सापाचं नाव आहे घोणस आणि ग्रामीण भागामध्ये याला परड नावाने ओळखतात आणि इंग्लिशमध्ये याला रसल्स वायपर, वायपर जातीचं जे नाव आहे वायपर, ही सगळी विषारी प्रजाती आहे मित्रांनो.
तर त्या साईडला तोंड आहे मित्रांनो. नेहमीप्रमाणे माझा प्रयत्न असणार आहे की या सापाला हात न लावता कसा पकडता येईल. जर खूपच गरज वाटली, कधी कधी असं होतं सिच्युएशन आमच्या हाताबाहेर जाते मित्रांनो आणि नाविलाजाने नाही मग तिला हात लावावा लागतो. कधी कधी ह्या स्टिकला पण हँडल होत नाही कारण सापच तेवढा डेंजर आहे. आणि आता मी ह्याला प्रयत्न करणार आहे की जेवढं मला हात न लावता rescue करता येईल तेवढाच माझा प्रयत्न असणार आहे. मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे याचा की ह्या स्टिकचा वापर करून मी या सापाला पकडणार आहे. तर पहिल्यांदा आपण पाईप घेऊयात काढून. तर त्याची दिशा नेमकी माझ्या साईडला आहे आणि इकडे खूप अडचण आहे, बंगल्याचं साहित्य ठेवलेलं आहे त्यांनी. तर हा पाईप मी पहिल्यांदा बाजूला केला आणि कसा गुंडाळी मारून बसलेला आहे बघू शकता तुम्ही. अजगर वाटणारा पण हा घोणस साप आहे मित्रांनो. तर पूर्णपणे त्रिकोणी आकाराचं ह्याचं तोंड आणि अंगावर पूर्ण काळ्या धब्ब्यांची अशी साखळी जी शेपटीपर्यंत असते आणि खवले एकदम असे रखरखीत असतात. आणि याचे जे डोळे आहेत मित्रांनो, त्याच्या आतमधली जी भावली आहे ती उभ्या कलरची असते, आता अंधारामध्ये दिसणार नाही. आणि त्या काळ्या डिझाईनला एक पांढऱ्या कलरची बॉर्डर असते. हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला यासाठी देते मित्रांनो, कारण अशा बरेच केसेस झाल्यात की ह्या सापाला बघून लोक अजगर समजून त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात आणि मृत्यूला बोल मृत्यूला बोलवल्यासारखं एक असे भरपूर असे प्रकार झाले. त्यामुळे तुम्हाला आवर्जून ह्याची माहिती देते आणि निवांत बसला म्हणून तुम्हाला माहिती सांगितली. आता आपण त्याला rescue करून घेणार आहे. मी प्रयत्न करते, तिकडं बॅग सेट केलेली आहे माझी मी ऑलरेडी, आणि माझा प्रयत्न असणार आहे की काही करून ह्या स्टिकचा सहाय्याने मला त्या तिकडे बॅगेपर्यंत न्यायचंय. काही जण कमेंट करतील की तुम्ही टोंग का नाही यूज करत, तर त्याच्यामध्ये साप जो आहे मित्रांनो त्याचे मणके ब्रेक होण्याचे जास्त चान्सेस असतात साप, त्याच्यामुळे आपण काय करतो, आपली ही प्रोफेशनल पद्धत आहे पकडण्याची. तर आता आपण त्याला तिकडे घेऊयात आणि बॅगेमध्ये पॅक करूयात. तो इकडे जायचं बघतोय. सापाचा स्वभाव सांगू नाही शकत मित्रांनो. हा साप जो असा आहे, हा ओके, तर मला ज्या दिशेला तो पाहिजे होता तो त्याच दिशेला चाललाय आणि आता प्रयत्न करतोय भिंतीवर चढण्याचा, पण तो चढू नाही शकत तिकडे. हा it's okay मित्रांनो, बी डन. तो एकदम योग्य दिशेला चाललेला आहे. पुढून कोणी जाऊ नका, त्या साईडला जाणार नाही, नाहीतर तो बॅगेच्या साईडने सगळ्यांनी लांब इकडून पुढच्या साईडने. खूप अशी मोठी साईज आहे मित्रांनो आणि त्याच्यामुळे लोक फसतात की हा अजगर आहे. दिसायला पण खूप असा मोठा साप आहे हा. अरे नाही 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 राजा, तिकडे नाही जायचं. तर तो रिटर्न चाललाय मित्रांनो. बॅग तर आपली इकडच आहे, इकडे नको जाऊ. तर ह्या सापाला जेवढं शांत पद्धतीने पकडता येईल तेवढं बेटर.
बॅगेसमोर ठेवलेला आहे मी, तो अंदाज घेतोय. अरे नाही रे, चिडलाय त्यामुळे आवाज येतोय. ओके, डन. आज rescue ऑपरेशन आपलं डन झालंय. स्टिक ठेवलेली आहे आडवी, कारण त्यांना बाहेर नको यायला आणि ह्या पिशवीमधून पण तो बाईट करू शकतो. पण आम्ही तेवढा तेवढा सेफ ठेवतो. आणि ह्याचं वजन खूप असतं, जेणेकरून वजन असल्यामुळे हाताला देखील कळ बसते. आणि स्टिक ज्यावेळेस आपण धरतो त्यावेळेस अशी लांब धरावी लागते, त्यामुळं एखादी वस्तू अशी पकडणे आणि एखादी वस्तू अशी पकडणे याच्यामध्ये खूप फरक असतो. तर आता याला आपण बॅगला गाठ मारून घेऊ. आणि ही जी आहे रे बॅगेमध्ये पॅक केल्यानंतर ही जी गाठ आम्ही मारतो ती देखील अशी आडवी स्टिक ठेवून अशी व्यवस्थित पद्धतीने तिला लक्षपूर्वक काळजीपूर्वक त्याला गाठ मारली जाते मित्रांनो, कारण तो बॅगेमध्ये पण जाऊ शकतो. तर ही पूर्णपणे काळजी rescue करताना आम्ही घेतो मित्रांनो. तर मला वाटलं होतं की आता पळून जातो की काय, हात लावावा लागतो की काय, पण न हात लावताच आज आपण त्याला पॅक केला. त्याच्यामुळे कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि हा एक विषारी साप होता.
चौथा.
कितवा?
एक तिकडं पुढं पण एक
चौथा चौथा चारही बोनस.
चारही वेळेस बोनसच. काय बोनसची दुनिया बनवून ठेवली काय बंगल्यामध्ये?
चार चौथा बोनस आहे.
आज तुमच्याकडे बोनसच का सगळे निघतात बरं?
आता नदीला पूर नदीला पूर होता ना यावेळेस भरपूर.
यावेळेस पूर जास्त होता.
आणि तुम्ही काय करा माहितीये का, आपला बंगला आहे ना, हे सगळे इथं गवत आहे, पालापाचोळा आहे, हे पालापाचोळा साफ करा.
हा. हा.
मेन म्हणजे इथे एक बल्ब लावा, कारण रात्रीचं तुम्हाला तिथं वावर असतंय, इथून अडचणीतून कधी त्या दरवाजातून आत आला तुम्हाला कळणार पण नाही. <laughs> एक दोन तीन चार पाच सहा सात फोन लावून बसलेत आमचे टीमचे मेंबर, मला प्रकाश करण्यासाठी सगळीकडे उजेड उजेड व्हावं म्हणून.